आणि सध्या प्रचंड उन्हाळ्याचा सामना सर्वच जण करतात. उष्माघातामुळे प्रकृतीवरती परिणाम झालेल्या नागरिकांवर तातडीनं उपाययोजना करता याव्यात यासाठी Bhandara जिल्हा सामान्य रुग्णालयात महिला आणि पुरुषांसाठी दोन वेगवेगळ्या Cold Room तयार केल्या गेल्या. यामध्ये उपचारांसाठी दाखल करण्यात आलेल्या रुग्णांवर मोफत उपचार केले जातील. या रूम्सचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत देसाई यांनी.
प्रखर उष्णतेच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर कुणाची प्रकृती बिघडली तर अशांच्या व्यवस्थेसाठी Bhandara जिल्हा प्रशासन आता सज्ज झालेला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये Cold Room तयार करण्यात आलेले आहे. इथं बघू शकता, Bhandara जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये महिला असो, जेंट्स असो, यांच्यासाठी विविध प्रकारचे असे Cold Room इथे तयार करण्यात आलेले आहेत. मोठ्या पद्धतीनं इथं वरती डबकिन लावण्यात आलेली आहे. एअर कोल्ड ही रूम आहे आणि या एअर कोल्डमध्ये ज्या रुग्णाचं तापमान वाढतं, या रुग्णाला इथे ट्रीटमेंटसाठी ठेवल्यानंतर त्याच्या प्रकृतीमधलं तापमान जे वाढलेलं असते ते अगदी कमी केले जाते, नॉर्मल केले जाते.
समजा अशा प्रकारचे रुग्ण आपल्याकडे सम भरती झाले तर त्याच्यासाठी त्या रुग्णाची उष्माघातासाठी विशेष काळजी घेण्यासाठी आपल्याकडे Cold Room महिलासाठी आहे आणि पुरुषासाठी सुद्धा कार्यान्वित आहे. आणि त्याकरिता उपलब्ध जो शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचा जो स्टाफ आहे तो स्टाफ आणि इतर औषधोपचार मोफत आपल्याकडे उपलब्ध आहे. आणि समजा अशा प्रकारचा एखादा पेशंट आला, खेडेगावातून आला, तर त्याच्यासाठी त्यात हाय ग्रेड फीवर घेऊन आला असेल किंवा त्याला झटके आले असतील किंवा इतर त्याला लक्षणे असतील, त्यासाठी ह्या Cold Room मध्ये समजा आपण भरती ठेवलं तर त्याचा बॉडी टेम्परेचर आहे त्याचा बॉडी टेम्परेचर हाय ग्रेडवरून एकदम नॉर्मल बॉडी टेम्परेचरमध्ये येईल.
जिल्हा आरोग्य यंत्रणा, जिल्हा सामान्य यंत्रणा सज्ज झाल्याचं चित्र इथं बघायला मिळत आहे. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.